तुम्हालाही अगदी थोडंसं जरी काम केलं तर थकवा जाणवतो का? काही करावंसं वाटत नाही. लहान मुलं देखील घाई गडबडीमध्ये योग्य आहार घेत नाहीत आणि अशा वेळेस विकतचे सप्लिमेंट्स आपल्याला खावे लागतात. फक्त रोज हा एक लाडू जर तुम्ही खाल तर तुमचे हे सगळे प्रॉब्लेम दूर होतील. थोडासा वेगळ्या चवीचा हा लाडू अतिशय पौष्टिक आहे. विकतचे कोणतीही औषधं न खाता सगळ्या आजारांवर रामबाण उपाय म्हणजे हा लाडू. रोज एक लाडू दुधासोबत खाल तर तुमचे हे सगळे आजार दूर होतील. मग चला बनवूया आजचा हा पदार्थ. पौष्टिक लाडू बनवण्यासाठी अर्धा कप बदाम घेतले. वजनी प्रमाणात 60 ग्राम बदाम आहे. पाव कप घालायचे आहे काजू. पाव कपच यामध्ये अक्रोडही घालून घ्यायचे आणि वजनी प्रमाणात बघाल तर 30 ग्राम काजू आणि अक्रोड आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो पदार्थ आहे तो म्हणजे फुटाणे, म्हणजेच भाजलेले चणे. 1 कप भाजलेले फुटाणे घेतले आहेत. वजनी प्रमाणात 120 ग्राम आहे. फुटाण्यांमध्ये भरपूर प्रोटीन असतं. लाडू बनवण्यासाठी पाऊण कप घेतली आहे अळशी, ज्याला फ्लॅक्सीड्स देखील म्हणतात. वजनी प्रमाणामध्ये आहे 100 ग्राम. पॅनवर ही चांगली भाजून घ्यायची. गॅस कमी आचेवर ठेवायचा. 5 ते 6 मिनिटं अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिड, भरपूर फायबरनी युक्त अशी ही अळशी रोजच्या आहारात 2 चमचे तरी खाल्लीच पाहिजे. 5 ते 6 मिनिटं अळशी भाजण्यासाठी लागते आणि अगदी खरपूस भाजून घ्या. जराही कच्चेपणा असेल तर तो खाताना जाणवतो. अळशी चांगली भाजली आहे, त्याचा रंग बदलतो, थोडीशी काळसर होते, म्हणजेच अळशी अगदी परफेक्ट भाजली जाते. त्यानंतर त्याच पॅनमध्ये घालणार आहोत अर्धा कप तीळ. गॅस अगदी कमी आचेवर ठेवून खरपूस तीळ भाजून घ्यायची. लगेचच मोठ्या आचेवर ठेवून तीळ भाजू नका, ती व्यवस्थित भाजली जात नाही. कॅल्शियमचा खजिना म्हणजे तीळ. हाडांच्या मजबूतीसाठी असेल, केस दातांच्या आरोग्यासाठी रोज 2 चमचे तरी तीळ खावी. पण घाई गडबडीमध्ये आपण हे खाणं होत नाही, म्हणूनच या सगळ्या पदार्थांचा उपयोग आज आपण लाडूमध्ये करणार आहोत. तर ही भाजलेली तीळ लगेच ताटामध्ये काढून हे दोन्हीही पदार्थ थंड होण्यासाठी ठेवूया. राहिलेले पदार्थ देखील भाजूनच घ्यायचे आहे. भाजल्यामुळे त्यातला ओलसरपणा कमी होतो आणि लाडू जास्त दिवस टिकतात. यामध्ये मी फुटाणे वापरले, त्याऐवजी तुम्ही डाळवंही वापरू शकता. जर फुटाणे वापरायचे नसेल तर 2 कप यामध्ये डाळवं घालून घ्यायचे. या लाडूमध्ये मी शेंगदाणे वापरलेले नाही, पण जर तुम्हाला शेंगदाणे वापरायचे असेल तर अर्धा कप शेंगदाणे भाजून घ्या, त्याची साल काढून मग लाडूमध्ये वापरा. 5 मिनिटं कमी आचेवर हे सगळं साहित्य चांगलं भाजून घेतलं, ते पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच त्याची पावडर करायची आहे. गरम असताना लगेचच हे मिक्सरवरनं फिरवायचं नाही. तर एका ताटात काढून हे पदार्थ थंड होण्यासाठी ठेवूया. पॅनमध्ये घालायचं आहे अर्धा चमचा साजूक तूप आणि यामध्ये घालणार आहोत 1 चमचा अळीव, ज्याला हलीम म्हणतात.
गॅस अगदी कमी आचेवर ठेवून अळीव चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे त्यातला कडवटपणा कमी होतो. नुसतेच अळीव तुम्ही लाडवामध्ये घालाल तर खाताना कडूपणा जाणवतो, म्हणून थोडेसे तुपावर भाजून घ्यायचे. केसांच्या आरोग्यासाठी उपयुक्त पदार्थ म्हणजे अळीव. अळीव भाजून झाले ते पूर्ण थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत अळशी आणि तीळ देखील पूर्ण थंड झाली आहे. हे भाजलेले सगळे पदार्थ पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच त्याची पावडर करायची. तर आता लगेचच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि अगदी बारीक ही पावडर करून घ्यायची. गरम असताना जर पावडर कराल तर पावडर तर व्यवस्थित होणार नाही, पण ती ओलसर होते. म्हणूनच हे सगळे पदार्थ पूर्ण थंड होऊ द्यायचे. तीळ आणि अळशीची ही अगदी बारीक पावडर करून घेतली, ती एका मोठ्या परातीमध्ये घालून घेऊया. राहिलेले ड्रायफ्रूट्स देखील आपल्याला दळून घ्यायचे आहे, पण एक सोबत सगळे दळायचे नाही, थोडे थोडे करून ही पावडर करून घ्या. या लाडवामध्ये सगळ्यात जास्त आपण फुटाणे वापरले, त्यामुळे हे लाडू खायला अतिशय चविष्ट लागतात. आता जे अळीव आपण तुपावर भाजून घेतले होते तेही मिश्रण यामध्येच घालून घ्यायचं आहे. कच्चे अळीव घालाल तर लाडू खाताना तो कडवटपणा जाणवतो. पाव चमचा वेलची पावडर, पाव चमचा यामध्ये सुंठ पावडर घालून घेतली. आता हे हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. सगळे पदार्थ छान एकजीव झाले पाहिजेत. लाडवाचं जे मिश्रण तयार झालं त्यामध्ये सगळ्यात शेवटी तुम्ही तळलेला डिंकही वापरू शकता. मी इथे डिंक वापरलेला नाही. हाताने हे सगळं साहित्य चांगलं एकजीव करून घेऊया. अतिशय पौष्टिक हे लाडू तयार होतात. कमी खर्चात पौष्टिक लाडू बनवायचे असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. आता पॅनमध्ये घालायचं आहे 2 मोठे चमचे साजूक तूप. लाडूमध्ये आपण गूळ घालणार आहोत, तर कपाने मोजून घेतला तर 1.5 कप गूळ घेतला आहे. गूळ बारीक चिरून घेतला म्हणजे तो लवकर वितळला जाईल. वजनी प्रमाणामध्ये 180 ते 200 ग्राम गूळ वापरला. गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही पिठी साखरही वापरू शकता, पण गूळ घातल्यामुळे हे लाडू अजूनच पौष्टिक होतात. तुपावर गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे, त्याचा 1 तारी 2 तारी असा पाक अजिबात करायचा नाही. गॅस कमी आचेवरच ठेवून ही सगळी प्रोसेस करा. मोठ्या आचेवर ठेवून कराल तर गूळ जास्त वेळ शिजला जाईल आणि लाडू हे खुसखुशीत न होता कडक होतील. तर आता गॅस बंद करायचा आणि हे गुळाचं मिश्रण लगेचच आपल्याला या लाडवाच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. गरम असतानाच लगेच हे मिश्रण घालून घ्यायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं. लाडू बनवताना ही काळजी जरूर घ्या, कारण गूळ जर जास्त शिजला तर लाडू हे कडक होतात. आता लगेचच हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं, पण गूळ बऱ्यापैकी गरम आहे त्यामुळे हाताने न करता एखादा चमचा किंवा उलटण्याच्या साहाय्याने हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. लाडवाचं जे मिश्रण आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी गरम आहे त्यामुळे एखादा उलटणे किंवा चमच्याच्या साहाय्याने ते चांगलं एकजीव करायचं आणि लगेचच लाडू वळून घ्यायचे. लाडू वळताना देखील थोडेसे मध्यम आकारातच वळा, खूप लहान किंवा खूप मोठे लाडू बनवू नका, कारण यामध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट्स घातलेले असतात, त्यामुळे ते उष्ण असतात आणि त्यासाठीच हा लाडू थोडासा मध्यम आकारामध्येच वळून घ्या. अगदी परफेक्ट हे लाडू तयार होतात.
शेवटचा लाडू वळेपर्यंत हे मिश्रण असंच राहतं, ते जरासुद्धा कडक होत नाही. यासाठी गूळ अगदी परफेक्ट शिजवून घ्यायचा. खूप जास्त वेळ शिजवाल तर लाडू कडक होतात. आता थोडीशी खसखस घेतली, यावर हे लाडू ठेवून घ्यायचे आणि तयार आहे अतिशय पौष्टिक, झटपट, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले थोड्याशा वेगळ्या चवीचे भरपूर प्रोटीन फायबरयुक्त असा हा लाडू. रोज एक लाडू खाल तर तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा हा पदार्थ. लाडू बघाल तर अगदी परफेक्ट तयार झाला आहे, जरासुद्धा चिवट किंवा कडक झालेला नाही. वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा सहज हा लाडू खाऊ शकतात. आजची ही पौष्टिक लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.